कुठ पडलं बाई कानातलं आता काय करू बाई एवढ चांगलं सोन्याच होत खाली तुम पडलं कुठे शोध आता अरे काय अरे तू नितीन तू अरे तू असं कसं अरे याच काय तवा हे असलं चालूच असतं तू मला अचानक दिसली अरे कॉलेज नंतर आज पाहिले तुला हा ना पण तू तर कॉलेज मध्ये चांगला टॉपर होता हे काय हे मला काही कळा ना सगळं नाही सांगू शकत तुला पण तू कोणासोबत आहे कोण कोणाला सोबत अरे माझं लग्न झालंय अच्छा लग्न हो मिस्टर आहे का सोबत हो मिस्टर सोबत आहे ते कुठं गेलेत अच्छा हो बरं तुझं हो बरं आहे आता तुझं काय चाललंय माझं असं चालू आहे थोडस आणि लग्न वगैरे केलं की नाही नाही अजून नाही नाही अरे तू तर चांगला होता चांगला घरी पण तुझ्या चांगलं होत मला काही कळणार असं आणि कॉलेज मध्ये किती टॉपर होता आणि तुला तर जॉब करायचा होता ना माझं सोड रे तू तु, तुझं ऐकू तु दे ना मी कॉलेजच्या कोणाच्या ग्रुपच्या कसल्याच कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये मला अचानक तू आज पहिल्यांदा दिसली कॉलेज नंतर आणि तू काय करतेस आता अरे काहीच नाही आता लग्न झालंय घरीच असते आता हाऊसवाईफ हो हाऊसवाईफ आता

अरे हो बघ कसा आहे ह्याचा अवतार कसा आहे अशा लोकांसोबत बोलत असल्या वाटत जी माणसे काय म्हणते ना म्हणजे बोलणाऱ्या अवतारच आउत, लागतो का असं बोलू शकत नाही कोणी कोणासोबत वाटत जी माणसं म्हणते ना ह्याची बायको कसल्या कसल्या बिखर बरं बोलत बसली या मी तुम्हाला बिखर स... अच्छा तुमच्याकडे बोकून बिखर वाटतात तुम्ही हा हे बघ तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे पण मी माझ्या मैत्रिणीला अशी बोलतोय म्हणून मी अतिशय बोलायला आले तुमचं जर काही असं वाटत असेल तर मी जायला तयार आहे काय अडचण नाही येतो मी काय येतो येतो फिरतो काय जाणार डायरेक्ट कशाला येतो फिरतो काय म्हणतो बरे जाऊ दे सॉरी ते अहो बोलायचं मॅनस ठेव काय काय धरून चालवलंय का काय केलंय मी तेव्हा असं काय बोलतो बस मध्ये चल जाय जा तू सक्की बाबा तू जा हे चल माझ पाकिट घे थोड हे आणायचे कुठे ठेवलं होतं हिथं ठेवलं होतं ना अरे हिथंच होत तुझ्या मित्राने घेतलं काय आऊ ने होत होतास ना ये माणसाला माणसालाले हातचाला की ती त्यांनीच घेतलं पॅकेट आऊ नसून घेतलं ते इकडे पण नाही आलं तो लंबणज बोलत होता काय ला म्हणून त्यांनीच पॅकेट घेतलं तुला नाही माहिती थांबतो इथं आऊ काय थम कायले झालं काय अरे पॅकेट कुठे आहे माझं कसल पॅकेट तो पॅकेट घेतलं त्या गाडीतलं माझ काहीतरी गैरसमज झाला कसलं पॅकेट गैरसमज नाही झाला हात कस मला विचारलं हात लावताना लाव तर विचार मी तुतुना बस झालं मी पॅकेट चोरलं म्हणायचं का आहो सापडली घे गाडीच आहे गाडीतच होतं तुम्हाला चोर समजलं भामटा समजलं आहेस तू बा आमटा बा आमटा तुझ्या नवऱ्याला अजिबात बोलण्याची पद्धत शिकवलेली नाहीये मी सांगू शकत नाही माझे मी काय करतो तू मी बऱ्याच जातो विचारला मला मी काय करतो मी एक डिटेक्टिव्ह आहे आणि मी एका आरोपीला शोधण्यासाठी असा गेटअप केलाय आणि ह्याला सांगायचं नव्हतं मला आणि मी कोणाला सांगत पण नव्हतो म्हणून मी कोणत्याच मित्राच्या कसल्याच कॉन्टॅक्टमध्ये नाहीये आणि नाही लजण मला सांगावं लागते तुम्ही बोलण्याचं आधी बोलण्याची पद्धत शिका आणि जर एवढं जर असेल ना माझी इन्क्वायरी करा सोबत चला पोलीस स्टेशनला दोन मिनिटात कळेल मी कोणी ते जाऊ दे नितीन चुकलं माझं पहिलं त्यांना बोलायचं शिका मग माझे बोलायचं त्यांच्याकडून मी सॉरी हा आणि तिथं काय असं ना ते आधी बघायचं होतं डायरेक्ट दुसऱ्याच्या गाय तुम्ही आता अशी झडती घ्यायची नसती उगा मी मैत्रीण भेटली कॉलेजची जुनी मैत्री म्हणून मला राहावं ना म्हणून मी तिथपर्यंत आलोय असं कस काय करू शकतोस तू आधी बोलणार शिकवा दे चला आता आता सॉरी बर का मी तुझ्या मित्राला ओळखण्यात चुकलो माणूस दिसतो तसा नसतो दिसणं माणसाच्या जाऊ नाही कधीच तुम्हाला बोलत जाऊ तो आमच्या कॉलेज मधला टॉपर मुलगा होता आता मित्र काय करणार दिसतात तसा दिसला म्हणून मी बोललो जाऊ द्या बस मग जाऊ चला